श्री स्वामी समर्थ. स्वामी तुम्हाला म्हणत आहे, माझ्या प्रिय बाळा, मी हे जाहीर करतो की लवकरच तुमच्या परिस्थितीत चमत्कारिक वळण येईल. आज माझे आशीर्वाद तुझ्यावर धनाचा वर्षाव करणारे आहेत, तेव्हा ते धन कधीही तुझ्याकडे आल्यावर तुला अतृप्तता जाणवणार नाही, कधीही ते सरणार नाही. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. ज्या काळ्या रात्री तुम्ही तुमचा वेळ घालवत आहात ते लवकरच संपेल आणि तुम्हाला आनंद आणि आनंदाचा सूर्य मिळेल. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे नशीब बदलणार आहे. तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करत आहात. मी तुमच्यासाठी केलेल्या योजना ऐकून तुम्हाला खूप आनंद होईल, कारण त्या योजना तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी अत्यंत आवश्यक आहेत. त्या योजनांमुळे तुमचे जीवनस्तर उंचावणारे आशीर्वाद त्यातून तुम्हाला प्राप्त होतील. जेव्हा तुम्ही ते सर्व काही आपल्या जीवनात, आयुष्यात पाहाल, तेव्हा तुम्ही अधिक आनंदाने जगणे सुरू कराल. आज ज्या आधी व्याधी तुम्हाला त्रास देत आहेत, पुढील काळात तुम्हाला त्या बघायला मिळणार नाहीत, कारण देव या रात्रीतून तुमच्या जीवनातून ते सर्व काही संघर्ष, ते क्लेश, त्या खूप काही यातना तुमच्यातून दूर नेत आहेत. तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही केलेली देवाची प्रार्थना देवांनी स्वीकार केलेली आहे. तेव्हा निश्चिंत असावे, काळजीमुक्त राहावे. देव तुमच्या पाठीशी उभे राहून तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहे, त्याच्या मनावर ते शुभ परिणाम करणारा हा संदेश आहे, ज्यामुळे तुमच्या मनातील ती नकारात्मकता या क्षणाला संपून जाऊन तुमच्या ते सकारात्मक विचार, सकारात्मक परिवर्तन तुमच्या आयुष्यात घडून तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार होत आहे. माझ्या मुला, तयार हो. लवकरच तुला तुझ्या आयुष्यात आनंद मिळेल आणि तुझ्या आयुष्यातही अनपेक्षित सुधारणांचा कालावधी जवळ येत आहे.
जर कुणी तुमच्याबद्दल कितीही वाईट विचार करू दे, पण तू कधी कुणाचे वाईट करू नको, कारण कुणाला तरी दिलेला त्रास आपल्याला दुप्पट फेडायला लागतो. बाळा, मी तुझे आयुष्य खूप काही परिवर्तित करण्यासाठी, तुला आशीर्वादित करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. 2024 मध्ये तुम्ही तुमच्या आयुष्यातील आनंदाच्या शिखरावर असाल. तुम्ही जर स्वामींच्या संदेशावर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास करत असाल तर स्वामी देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद पाठवत आहेत, ते स्वीकार करा. आनंदी राहा, आनंद वाटत चला. स्वामी देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.